आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहाता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहाता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस.
लोकसभेच्या पराभवानंतर भाजप सरकारला बसलेला दणका शेतकऱ्यांना नेमकं काय वाटतंय, आपण या चर्चेसाठी आपण राहाता बाजार समितीत आलोय. या ठिकाणी असंख्य शेतकरी बांधव आहेत. आज कांद्याचा निलाव आहे, मात्र कांद्याचे काही दिवसात आता भाव वाढायला लागलेत. शेतकऱ्यांमध्ये थोड्या आनंदाचं वातावरण आहे, कुठेतरी नाराजीचं वातावरण आहे. मात्र शेतकऱ्यांना काय म्हणायचं आहे, नेमकं शेतकरी राजाचं काय म्हणणं आहे, हेही सरकारनं तितकं ऐकलं पाहिजे. या ठिकाणी आपण यासाठी या शेतकऱ्यांशी गप्पा मारतोय. नेमकं म्हणायचं काय शेतकऱ्यांना, आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. अं, काय सांगाल, अं, कांद्याचे भाव आता वाढायला लागलेत, आपण आनंदी आहात का?
आनंदी तसं काही नाही. तीस रुपये किलो म्हणजे काही विशेष भाव नाही. तुम्ही जर इतर वस्तूची महागाई पाहिली, दात घासायची पावडर आपण घेतो ती सहाशे रुपये किलो आहे. तोंडाला लावायची पावडर सहाशे सातशे रुपये किलो आहे. तीस रुपये म्हणजे काही विशेष भाव नाही. इतर मालाची कोणी तुलना करीत नाही. येऊन जाऊन कांद्याचे भाव वाढले का त्याच्यावरच येऊन पडत आहे. इतर वस्तूचा कोणी विचार करीत नाही. तुम्ही किराणा दुकानात जर गेले तर तीस रुपये किलोची एखादी वस्तू आणून दाखवा कोणीतरी, ते भेटतच नाही. मीठ सोडून दुसरंच काही भेटतच नाही.
तर मी एक शेतकरीच आहे, परंतु माझा म्हणजे विषय असा आहे की साडे अठराशे रुपयाला खादीची गोणी आणि कांदा समजा दोन अडीच हजार रुपये असा जास्त वाटतो सरकारला. त्यात लगेच आयात निर्यात करायचा प्रयत्न करते, पण मग तो कांदा कमीत कमी चार हजाराच्या पुढं पाहिजे मग, कारण वाटतं तीन हजार रुपये तो लगेच खूप वाटतो बाहेर, असं वाटतं का खूप महाग झाला. पण त्या पद्धतीत रोजंदारी, खादीच्या गोण्या, खर्च, पाऊस पडत नाही आणि तो थोडा पुढं वाढला का लगेच काय होतं दीड हजार हजार रुपयावर लगेच आयात. म्हणजे शेतकऱ्याला कुठंतरी एक आठ पंधरा दिवस चान्स द्यायचा आणि परत बारा महिने जो आहे तसाच परत दाखवायचं, फक्त एवढा गेला तेवढा गेला. तसं काहीच नाही. शेतकऱ्याची फक्त कायमची पिळवणूक आहे ना, आयुष्यभर तसंच राहणार आहे, तशीच आहे ती, असं काही बदल नाही झाला. आता लगेच चार दिवस असे तर लगेच चार दिवस तसे, साधारणतः स्थिर तीन हजार रुपये साडेतीन हजार रुपये मिनिमम चारपर्यंत गेला तर काय वाटत नाही. खर्च आहे तेवढा त्या पद्धतीमध्ये.
तुमचं किती क्षेत्र आहे आणि किती कांदा आहे?
माझं वीस एकर क्षेत्र आहे, त्याच्यापैकी सात ते आठ एकर कांदे राहते, त्याच्यापैकी कमीत कमी चार ते पाच लाख रुपये खर्च होतो. एक धुईचा झटका आला का पाच एकर कांदे एक एकरसुद्धा बरोबरी करीत नाही. रोगराई दरसक पाऊस गारा आला का सगळा जातो. त्याच्यात कुठंतरी एखाद्या वर्षी पाच वर्षातून मिळायला लागलं का त्याच्यात असं होत राहतं. मागच्या वर्षी एकला पंधराशे रुपये, आता पंधरा दिवस झाले तीन हजार रुपयाचा लगेच आला, काय आयात करायचं का निर्यात करायचा, हा कुठंतरी वाढायची अपेक्षा दिसली. शेतकरी खुडून खुडून खायचा प्रयत्न केला का लगेच तो असं होतो.
तर असं तर राहावं असं अपेक्षा आहे आमच्या शेतकऱ्याची. बाकीच्या मार्केट कमीत कमी मिनिमम तीन जरी असला ना तो पण हिशोब करूनच त्यांनी ठेवावा असं आम्ही म्हणत नाही.
मार्केट स्थिर असावं.
सगळ्यांचंच पाहिलं पाहिजे, पण आमचं शेतकऱ्याचं बघावं बा असं.
खुश पन्नास पन्नास फिफ्टी फिफ्टी म्हणू आपण. शेतकऱ्यांना निदान अ, स्वामीनाथन आयोग लागू केला पाहिजे. पन्नास टक्के अ, उत्पादन खर्च आणि पन्नास टक्के नफा. अजून तरी आज तरी कांदे पाच हजारच्या पुढे जायला पाहिजे होते.
नाऊरचं शेतकरी. एकंदरीत सध्याच्या परिस्थितीनुसार कांदे बऱ्यापैकी चालले बा, म्हणजे शेतकऱ्याचं थोडंफार निदान खर्च झालेला थोडासा वसूल झाल्यासारखं वाटतंय सध्या. हो, शेतकऱ्यांचा कांद्यामुळेच या लोकसभेत भाजप सत्तेचा पराभव बराचसा झाला. अजून काय नाही, कांद्याचे, सोयाबीनचे, शेतकऱ्याचे शेतीमालाचे भाव बऱ्यापैकी जर झाले तर खूप चांगलं होईल.
ते रावसाहेब बाबराव शेतकरी. अहो, कांद्याचं आम्हाला अजिबात शेती परवडत नाही. आज तीस हजार रुपये एकरी तीसच्या पुढं खर्च जातो. नांगरणी व कुलटी मारणी, खतं बियाणं याच्यामुळं अजिबात काही पडत नाही. याच्यामुळं आम्ही क या मोदीच्या विरोध त्याच्यामुळं आम्ही मतदान केलं का कांद्याचे भाव चार हजार रुपये गेले, डायरेक्ट बाराशे रुपये पाळले भाव. असं नाही झालं. शेतकऱ्यांना आहे ना काही राहत नाही. नाही आत्ताच्या भावावर आम्हाला अजिबात तीन हजारांसुद्धा कांदा परवडत नाही. आम्हाला कांदा चार हजाराच्या पुढंच विकला पाहिजे.
आपण आज शेतकऱ्यांची चर्चा केली. या ठिकाणी निलाव चालू आहे. अ, शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना आजपर्यंत कमी भाव या ठिकाणी भेटत होता. लोकसभेत झालेल्या शेतकऱ्यांच्या उद्रेकाचा खरं तर या ठिकाणी आज बघितलं तर शेतकरी कुठं खुश कुठं नाराज या ठिकाणी असं चित्र दिसतंय. मात्र येणाऱ्या काळात शेतकऱ्यांनी सांगितलं की येणाऱ्या काळात जर कांद्याचा भाव जर स्थिर राहिला तर नक्कीच याबाबत आम्ही चांगला निर्णय घेऊ, चांगला विचार करू, अशा या पद्धतीने शेतकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त केल्या आहेत.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव. श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.